Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पिंपरी चिंचवड दोन गोडाऊनला आग, दोघांचा मृत्यू. पिंपरी चिंचवड येथे असणाऱ्या वाल्हेकरवाडी परिसरात पत्रा शेडला आग लागल्याची घटना घडली आहे. मंगळवारी पहाटे अडीचच्या सुमारास ही आग लागली. या आगीत दोन जणांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. ललित अर्जुन चौधरी वय वर्ष एकवीस, कमलेश अर्जुन चौधरी वय वर्ष तेवीस हे शेडमध्ये झोपले होते. याबाबत प्रथमदर्शी अग्निशमन दलास आगीचे कारण आगीचे कारण हे समजू शकले नाही. रामेश्वरी निलेश लावण यांनी अग्निशमन दलाला याबाबत माहिती दिली आहे. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार वाल्हेकरवाडीतील जय मल्हार कॉलनीमध्ये पत्रा शेडच्या रांगेमधील दोन शेडला आग लागली होती. दोन्ही गोडाऊन पूर्णपणे पेटलेले होते. दोन्ही गोडाऊनमधील पहिल्या गोडाऊनमध्ये असलेल्या लाकडाची वखार आणि हँडसो मशीन्सला एअर कॉम्प्रेसर, अन्य ज्वलनशील साहित्य आणि उपकरणे कारने पेट घेतलेला आहे. तसेच दुसऱ्या गोडाऊनमध्ये ॲल्युमिनियमच्या फ्रेम आणि दोन टू व्हीलर जळून खाक झाल्या. या गोडाऊनमध्ये झोपलेल्या ललित अर्जुन चौधरी वयवर्ष एकवीस, कमलेश अर्जुन चौधरी वयवर्ष तेवीस या दोघांचा जागीच मृत्यू झाला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या चार अग्निशमन केंद्रातील एकूण पाच अग्निशमन वाहनांसह जवळपास पस्तीस ते चाळीस अग्निशमन जवानांनी आग आटोक्यात आणली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी मोहन दुबे, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.